पुसद शेलू मार्गावर अपघात, दोन ऑटोच्या धडकेत 13 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. शाळेचे विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या ऑटो चालकाने समोरच्या ऑटोला धडक दिल्याने झालेल्या अपघातात 13 वर्षीय सौरव भिका राठोड या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. 11 फेब्रुवारीला सकाळी 7:30च्या सुमारास पुसद शेलू रोडवर साई मंदिरजवळ विद्यार्थी घेऊन येत असलेल्या दोन ऑटोंची धडक झाल्याने एका 13 वर्षीय विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सौरव भिका राठोड असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.